सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांची दिवाळी होणार आहे गोड, कारण दिवाळी सण अग्रिममध्ये होणार आहे मोठी वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दिवाळी सण अग्रिममध्ये मोठी वाढ. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी सण आहे. सणानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्यात येत असते. सण अग्रिम दिवाळी सण, रमजान उत्सव, आंबेडकर जयंती इत्यादी सणांच्या निमित्त दिले जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणांसाठी आवश्यक खर्च भागवला जात असतो. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना फायदा होतो. सध्या किती रक्कम मिळते पाहूया याबाबत. सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम मिळत असते, जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनातून पुढील दहा समान हप्त्यातून म्हणजेच बाराशे पन्नास वसूल करण्यात येत असते. तर दिवाळी अग्रिममध्ये इतकी वाढ करण्याची मागणी. दिवाळी सणांसाठी बारा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम पुरेशी नसून त्यात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरची रक्कम ही वीस हजार रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनामार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमांची रक्कम वाढविण्यात येईल.